नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 5 मार्च, वार मंगळवार. तुम्हाला धुळेचा म्हैस बाजार दाखवतोय. तर हा बाजार मित्रांनो शेतकरी म्हैस बाजार आहे. इथं तुम्हाला काही लागण म्हशी पण पाहायला भेटतात. सध्या मित्रांनो उन्हाळ्यामुळं, आता उन्हाळा लागलेला आहे, त्यामुळे बाजारात तुम्हाला लागण म्हशी पण आता पाहायलाच भेटत नाही. अगोदर इथं हे बुरा शेड वगैरे आणायची मित्रांनो लागण म्हशी, आता ते पण आणत नाही. इथं बाजूला पैम शेड आणायची मित्रांनो लागण म्हशी, त्यांनी पण इथं म्हशी आणायचं बंद केलेलं आहे मित्रांनो. बाजार एकदम शांतता आहे मित्रांनो सध्या उन्हाळ्यामुळे, आणि सध्या म्हशींची रेट पण थोडे टाईट आहे. बाजारात म्हशी नाही, त्यामुळे म्हशींची रेट टाईट आहे मित्रांनो. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर हा व्हिडिओमध्ये मित्रांनो तुम्हाला काही शेतकऱ्यांच्या बजेट रेंजच्या पण म्हशी दाखवणार आहे आणि लागण म्हशी पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा.
बाबा
भाऊ, काय किंमत वगैरे आहे म्हशीची? किंमत किती म्हटलं?
तिची 2 लाख आहे भाऊ.
2 लाख रुपये का? किती वेताची?
हा, तिचा चौथा वेद आहे.
वेत किती व्हायचं? ही चौथं वेत आहे का? तर मित्रांनो क्वालिटी बघू शकता, एक नंबरची क्वालिटीची म्हशी, 2 लाख रुपये सांगायची किंमत आहे.
वाकडी झाली न वाकडी मुठली नको. रातो म्हशीवाल्याचा हवाला नाही घेतो. पटलं तर आम्हाला, नाही तर तुझ्या सन्मानचा तो कसा माणूस आहे.
जनल्यावर किती दूध देते भाऊ?
तिला 16-17 लिटर दूध आहे भाऊ.
16-17 लिटर.
हा, दोघा टायमाला.
आता दिवसा किती दिवसाची कच्ची आहे ती?
हा, आता 8-10 दिवसाची कच्ची.
8-10 दिवसाची कच्ची. नंबर आहे का तुमचा?
मग आहे ना, 95 79 43 81 03.
बोला बरं. हां हां, कुठले तुम्ही?
लोंढा नाला.
लोणा नाल्याचे आहे का?
4 महिन्याची गाभण आहे.
4 महिन्याची गाभण आहे का सोनू भाई?
हो, म्हशी पावर बघा खाली पहिले.
एक नंबरची. किती दूध आहे सोनू भाऊ?
बघा म्हशी.
किती दूध येईल आता?
8 लिटर दूध आहे, 8 लिटर.
अरे वा, 4 महिन्याची गाभण पण आहे, 8 लिटर दूध पण आहे.
4 महिन्याची गाभण पण आहे. मला आता चालू झालं. त्या ताज्या म्हशीला एवढे पावलं आणि एवढा मावच्या गावला आहे.
एक नंबर आहे.
आकडा बघून घ्या, 3.75 नाही गेले ते. 3.75 महिन्याची गाभण पण आहे.
3.75 महिन्याची. किती किंमत आहे सोनू भाईची?
ती सांगायची 80,000 रुपये, कमी जास्त करू नये.
सांगायची 80,000 रुपये. तर मित्रांनो सांगायचे 80,000 रुपये, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. म्हैस बघा मित्रांनो, दूध पण आहे तिला 8 लिटर.
तिला 65चे मागत होते, मी त्यांना 70 फायनल सांगितले.
65ला मागत होते का? 70 फायनल सांगितले आपण. किती आणले होते तुम्ही आज?
3 आणल्या होत्या, 2 विकल्या, एक बाकी.
असं आहे का? अरे वा.
बघा म्हशी पावर आहे. गेला 3.75 नाही गेल्या ती.
एक जण आता जोडा दिला मी 1,35,000.
असं आहे का? 1,35,000चा जोडा दिलेला आहे आपण.
हो, 4-4 महिन्याच्या, एक 3 महिन्याची.
एक 4-4 महिन्याची
ओरिजिनल डायरेक्टची म्हैस आहे.
आपले डायरेक्टची म्हैशी. सुनो आपला नंबर सांगा.
9561196495.
सुनो भाऊ चाळीसगाव.
म्हणून विचार क्वालिटी बघून घे पहिले.
हे एक नंबरची क्वालिटी मित्रांनो, बघू शकता मित्रांनो म्हैस वगैरे तुम्ही.
ये संजय का टाकणार एवढी म्हैस.
किती याचे पाहून
ए कशी
जाऊ ना, घ्या घ्यायचा आम्ही अशी मग
बस तुम्ही सांगून द्या, मागा काही राग नाही. बस तुम्ही सांगून द्या यार, पहिले पलटी का दिलं 60,000 बस.
इक ना भाऊ. का दादा?
माल है, वस्तू है, माल का मोल होता. चलने म्हैसा बेचे आपण 60 65 के जैसे आई ती लागेल भी.
आठ के आठ के हमीज है.
8 लिटर दूध है, 8 लिटर. हो, ताजी म्हैस घ्यायला 1,30,000 35ची घ्यावा लागेल तुला.
अरे वो बात सही है, क्योंकि आठ के हमीज है, मैं बोलता तेरे को.
हा रंदे ना, चल रंदे बोले रंदे, चल 7 की पक्की बोले रहेंगे, चल.
हाँ नहीं, आठ की आठ आठ बोला था आठ की.
हाँ चल 8 की, चल चल 8 की बोली रहेंगे, चल बोल.
कितना महिना लेते?
4 महिन्याची 3.75 ची जा, ये रुपये बोली पे बोल, कैसे लेंगे तू बता ना फिर.
बाबा ऐसा बोलने थोड़ी जाएगा, ऐसा नहीं जाएगा तो उल्टा मत चलून तू.
अरे माल का तो मोल होगा ना. जा लीटर मागा 5,000 कमी कर ले. हाँ शेठ, लीटर पीछे 5,000 कम कर ले.
ऐसा हिंदू.
4-4 लिटर दूध नहीं निकला तो. ए अजून काय सांगू, वैसा भी साठा करते हम, डर मत.
अरे डर मैं नहीं डरता, मैं नहीं डरता, ये मैंने भी लगा 4 महीने की भी मैं नहीं डरता, डरने का काम नहीं करता मैं भी.
ऐसे खाओ का ऐसे घुमा के खाओ, सब कर ले.
का हो, किती महिन्याची आहे? एक 4ची एक 3ची. काय किमती आहे भाऊ यांच्या? किमती किती आहे यांच्या?
एकीचे 75,000, एकीचे 70,000.
एकीचे 75 आहे आणि एकीचे 70,000 रुपये. तर मित्रांनो ही 4 महिन्याची. सध्या आज बाजारामध्ये मित्रांनो लागण म्हशी नाही जास्त समजून घ्या मित्रांनो, एकदम कमी बाजार म्हशी नाही आज. किती महिन्याची काका ही? 5 महिन्याची का? तर मित्रांनो लागण म्हशी बाजारात एकदम कमी आलेली आहे आजच्या बाजारात.
तर मित्रांनो, ही 9 महिन्याची गाभण आहे, बघू शकता म्हशीची क्वालिटी वगैरे. किती किंमत आहे बळीराम भाईची?
1.10.
हिची एकदा आहे का? 9 महिन्याची काही? तर मित्रांनो, एकदा सांगायची किंमत आहे, 9 महिन्याची. क्वालिटी बघा फक्त मित्रांनो. आपलं तिकीचे व्यापारी मित्रांनो. सध्या त्यांनी आता म्हशींचा व्यापार चालू केलेला आहे. अगोदर त्यांचा गाईचा व्यापार होता मित्रांनो. म्हशींची क्वालिटी वगैरे बघू शकता. तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे व्हिडिओमध्ये. जर या म्हशीपैकी एखादी म्हैस तुम्हाला पसंत असेल किंवा म्हशी घ्यायची असेल त्यांच्याकडून, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. ही तोलावर आहे का बळीराम भाऊ?
ही तोलावर त्या जाणलेला आहे तो.
त्या दोघी जणलेले आहे का? यांची काय किमती आहे?
तिचे 1.5 लाख रुपये.
हिची 1.5 लाख रुपये आहे का? आणि हिची हो?
31.
हिची 31. सर्व एकच्या वरची आहे का?
सगळं.
काही तोलावर आहे का भाई?
कच्ची.
किती दिवसाची कच्ची?
10-15.
10-15 दिवसाची कच्ची का? किती किंमत आहे तिची?
तिची 1,70,000.
हिची 1.70 आहे का? आणि हिची हो?
एक दीड.
हिचे 1.5 लाख रुपये आहे का? 8-10 दिवसाच्या कच्च्या आहे का? किती वेताची आहे तिला?
दुसऱ्या तिसऱ्यामध्ये, ही बी दुसऱ्या तिसऱ्यामध्ये.
ती पण दुसऱ्या तिसऱ्यामध्ये आहे का? भाऊ, आपला नंबर सांगा.
8788301739.
नाव काय आपलं?
रोहित मोहिते.
रोहित मोहिते. टिकीचे आहे का तुम्ही पण?
हां.
तर मित्रांनो, मशीनची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. हिची 1.70 सांगायची, हिची 1.5 सांगायची. तर मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या म्हशीच पाहायला भेटत नाही. पूर्ण बाजार फिरून आलो मित्रांनो. आणि आजच्या बाजारात मित्रांनो, लागण म्हशी पण खूप कमी आलेली आहे. एकदम बाजार शांत आहे. दिवसेदिवस बाजार शांत होतोय.